नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Mitra या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ या ठिकाणी सहाय्यक प्राध्यापकाची जी भरती आहे मित्रांनो ती निघालेली आहे. टोटल जे जागा आहे ते त्र्याहत्तर आहेत आणि पदाचं जे नाव आहे ते आहे प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक आणि सहाय्यक प्राध्यापक. यासाठी शैक्षणिक पात्रता जी मागितलेली आहे ती आहे P H D, B E, B Tech, M E, M Tech, M Pharm, NET SET plus काही अनुभव या ठिकाणी तुम्हाला मागितलेला आहे. बाकी डिटेल तर शैक्षणिक पात्रतेसंबंधी ते पी डी एफमध्ये तुम्हाला मिळूनच जाईल. फी जी आहे ते जनरलकरता पाचशे रुपये आणि राखीवसाठी जे आहे तीनशे रुपये या ठिकाणी मागितलेली आहे. अर्ज जो आहे तो मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं भरायचा आहे आणि अर्जाची प्रिंट काढून ती तुम्हाला नऊ मे दोन हजार पंचवीसपर्यंत जो पत्ता दिलेला आहे त्या पत्त्यावर पाठवायची आहे. अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ती आहे दोन मे दोन हजार पंचवीस. जाहिरात आणि अर्ज करण्याची जी लिंक आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अर्ज करण्यापूर्वी जाहिरात जी आहे मित्रांनो ते काळजीपूर्वक वाचा आणि नंतरच अर्ज करा. शेवटची तारीख ही दोन मे दोन हजार पंचवीस आहे आणि जे अर्जाचे प्रिंट आहे ते नऊ मे दोन हजार पंचवीसपर्यंत पोहोचले तरी काही हरकत नाही. धन्यवाद.